नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता किचनमध्ये पोहे बनवत असतानाच मात्र विचारात गुंगून गेलेली असते, कारण आता नेमकं सत्यजितला काय झालंय, असे का वागतायत ते? आता मीराला आठवू लागतं की सुजित कुमार समोर आता निरूपाला सत्यजितने सांगितलेलं असतं, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम ज्याने त्याने सोडवायचे. इथून पुढं सत्या आणि ही धूमकेतू कुणाच्या बी प्रॉब्लेममध्ये सामील होणार नाही, नाही म्हणजे नाही. आता हा नवीन सत्य आहे, हा कुणाच्या बी मदतीला धावून जाणार नाही. आता मात्र हे सगळे काही क्षण आठवताच लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, माझा नवरा असा कधीच नव्हता, असे का वागायलेत हे, हेच कळेन असं झालंय, नेमकं काय कारण आहे याचा विचार करत असतानाच आता रवी तिकडे येतो. आता रवी मीरा वहिनीला म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं झाले का पोहे? अगं मला ना जायचंय, पटकन दे ना मला नाश्ता. मीराचं मात्र लक्षच नसतं, कारण तिच्या डोक्यात आता विचारांनी असं थैमान मांडलेलं असतं ना, ती विचारात गुंगलेली असते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं वहिनी मी तुझ्याशी बोलतोय. त्याच वेळेस रवीचं लक्ष मीराकडे जातं. मीरा मात्र विचार करत असते. तेव्हा लगेच रवी आता मोठ्याने म्हणू लागतो, अगं वहिनी मी काय विचारतोय, कुठे आहे तुझं लक्ष? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय नाही भाऊजी, ते ना तुम्हाला नाश्ता करायचा आहे का, थांबा मी तुम्हाला पोहे देते. असे म्हणून आता लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी थांब, कसला विचार करते एवढा, नेमकं काय झालंय वहिनी मला सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी काही नाही हो, यांचाच विचार करते, बघा ना आज कसे वागले ना ते, नाही नाही नाही, हे असे कधीच वागत नव्हते. अहो भाऊजी, कोणी कुणाची मदत करो ना करो, पण हे नेहमी इतरांची मदत करायचे, इतरांना संकटात मदतीला धावून जायचे, पण आज यांचं हे वागणं बघून ना जरा विचित्रच वाटतंय, बरं का असं वागतायत हेही कळेन असं झालंय. त्यावर लगेच आत्ता रवी म्हणू लागतो, हो ना वहिनी, अगं पण दादा कसा वागतोय खरंच, मला तर असं वाटतंय ना की तो जेलमध्ये राहिला ना म्हणून त्याची अशी चिडचिड होते, रागराग होतोय, म्हणून तो असा करतोय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण नाही भाऊजी, यांचा स्वभाव असा नाहीच आहे आणि असा स्वभावाचा तुमचा भाऊ असू शकत नाही रवी भाऊजी, नेमकं काहीतरी कारण झालंय पण या पाठीमागे. त्यावर रवी म्हणू लागतो, वहिनी अगं तू एक काम कर, तू ना दादाला बाहेर कुठेतरी घेऊन जा फिरायला, म्हणजे कसं ह्या घरातल्या वातावरणापासून थोडंसं दूर, तुम्ही दोघेच जा, थोडंसं मन रमेल त्याचं, तो सगळं काही विसरून जाईल. आत्ताच जे काही घडलं आहे ना त्यामुळे त्याला असं टेन्शन आलं असेल गं, म्हणून तो रागराग होतोय त्याचा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी म्हणजे फिरायला कुठे नेऊ मी? त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, अगं वहिनी म्हणजे दोघेजणं बाहेर जा कुठेतरी, मस्त गप्पा मारायच्या, फिरून यायचं आणि मग त्याला जरा बरं वाटेल. त्याच्या डोक्यातली ही चिडचिड राग निघून गेला ना की तो पहिल्यासारखा व्यवस्थित वागायला लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरोबर भाऊजी तुम्ही म्हणताय ना ते मला अगदी पटतंय हा. त्याच वेळेस आता लगेच किचनमध्ये पाणी पिण्यासाठी सत्य आलेला असतो. आता सत्याने रवी आणि मीराची ही जी काही कुजबूज चाललेली असते ती बघितलेली असते.
तेव्हा सत्या म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? त्यावर लगेच आता रवी मात्र घाबरतो. अरे बापरे, आता हा सत्यादादा खूप बदललेला आहे, हा आपल्याला खूप काही बोलणार तर नाही ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. सत्या आता लगेच धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू खोटं बोलू नकोस, मी बघितलंय तुमची कुजबुज जी चालू होती ना ती बघितली, काय चालू होतं नेमकं सांगशील का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, ते ना मला मार्केटमध्ये जायचं होतं आणि रवी भाऊजींनाही काही भाज्या आणायच्या होत्या, त्यांचंही काही सामान आणायचं होतं ना, त्याबद्दलच बोलत होतो. तेव्हा लगेच आता सत्या रवीकडे बघू लागतो. त्यावर रवी म्हणू लागतो, हो दादा, अरे मला काही मसाले भाज्या वगैरे आणायच्या होत्या, काही ना पदार्थ मला घरी बनवून बघायचे आहेत ना, म्हणजे कसं आहे रेसिपी शिकायच्या आहेत मला नवीन नवीन ना, म्हणून मला सामान आणायचं होतं. पण वहिनी मी ना तुला सामानाची लिस्ट पाठवतो तुझ्या मोबाईलवरती, मग मी सांगितलं तेवढं घेऊन येशील ना वहिनी? त्यावर मीरा म्हणू लागते, हो भाऊजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही म्हणताय ना ते सगळं काही मी आणेन, तुम्ही फक्त लिस्ट पाठवा मला. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, अगं वहिनी पण तू एकटी जाणार, एवढं सगळं तू सामान कसं आणणार वहिनी, नाही जमायचं गं तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर आणेन. त्यावर रवी म्हणू लागतो, पण कसं शक्य आहे वहिनी हे? तेवढ्यात लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी यांना सोबत घेऊन जाईल, हे करतील ना मला मदत. त्यावर लगेच आता सत्या रागाच्या भरातच ओरडत म्हणू लागतो, धूमकेतू मला कामाला लावू नकोस, हे बघ मी कुणाची बी काय मी मदत करणार नाही, मी नाही येणार मार्केटमध्ये. तेव्हा लगेच आता मीरा लाड लाड म्हणू लागते, असं होय आता इतरांची मदत करायची नाही, कुणाच्या प्रॉब्लेमला उभं राहणार नाही असे म्हटले, मला वाटलं होतं ते लोकांसाठी असेल, पण आता बायकोसाठी पण तोच नियम आहे का? म्हणजे तुम्ही बायकोच्याही मदतीला येणार नाही का? असं कुठे असतं का रवी भाऊजी, सांगा ना. तेव्हा लगेच आता रवी भाऊजी म्हणू लागतो, हे बघ सत्यदादा, अरे खरंच जा ना तू मीरा वहिनीबरोबर, तिला नाही झेपणार आहे एवढं सगळं. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो ना, मग जेवढं झेपेल ना तेवढंच आण, तुझ्या वहिनीला सांग म्हणावं. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो कशाला येतील ते, त्यांना ना मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायचं जमत नाही. मागच्या वेळेस काय झालं होतं भाऊजी तुम्हाला सांगू? अहो हे म्हणाले की मी एक नंबर भाजीपाला घेतो, तुझ्यासारखा पेक्षाही भारी घेता येतो मला, मी दाखवू का तुला? असे म्हणून आम्ही मार्केटमध्ये गेलो, तेव्हा आपली पावभाजीची गाडी होती ना भाऊजी, त्यावेळेस खूप भाजीपाला घ्यायचा होता. आणि मग यांनी जेव्हा भाजीपाला घ्यायला सुरुवात केली ना, आता जे काही घडलं होतं ते सगळं हसू हसू मीरा सांगू लागते. आता रवी जोरजोरात हसू लागतो, कारण सत्याला काही भाजीपाल्याचा भावही करता येत नसतो आणि भाज्या कशा घ्यायच्या ह्याही माहिती नसतात ना. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, मग तुमच्या दादानी हार मानली पण हा?
शेवटी ते म्हणाले, धूमकेतू या जर भाजीपाला वगैरे काही घ्यायचं असेल ना तर त्या तूच एक नंबर घेते हा, मला काय बी जमणार नाही. तेव्हा लगेच आता रव्या हसतच म्हणू लागतो, म्हणजे दादा तू वहिनीसमोर हार मानली तर? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो रवी भाऊजी, मग त्यांना जमतच नाही, त्यामुळे ते येणारच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू उगाच माझ्या डोसक्यात राग जाईल असं काही बोलू नको हं. हे बघ, एखाद्या वेळेस माणसांकडनं चूक होते, पण मी काही ती चूक पुन्हा पुन्हा नाही करणार. मला पण येतं मार्केटमध्ये सामान घेता, भाज्या वगैरे घेता बरं का, तुमच्या दोघांपेक्षा जास्त भारी भाज्या मी घेऊ शकतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मग चला की माझ्याबरोबर आणि दाखवून द्या तुम्ही कशा भाज्या खरेदी करता ते, चला चला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही येणार नाही मी. त्यावर रवी म्हणू लागतो, दादा अरे असं काय करतोय, म्हणजे तू हार मानतोयस का? अरे जा की वहिनी बरोबर आणि दाखवून दे तिला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो रवी भाऊजी, तुमचा हा भाऊ कसला येतोय, नाही येणार ते, अजिबात जमणार नाही त्यांना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, धूमकेतू अगं कुठला विषय कुठे नेतेस तू, हे बघ उगाच काय बी माझ्या डोसक्यात घालू नको, रागराग करू नको, सांगून ठेवतो, कुठं काय जोडते ना मला काही कळतच नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी काहीच म्हणत नाही, मग तुम्ही काय येत नाही आहे माझ्याबरोबर मार्केटमध्ये, चला ना माझ्याबरोबर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, तुम्ही येणार आहात की नाही मला फक्त एवढंच सांगा. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे मी येतो. आता मात्र लगेच रवी जोरजोरात हसू लागतो. त्यावर सत्या म्हणू लागते, ए रव्या आता तुला काय झालंय दात काढायला? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा अरे वहिनी म्हटल्यानंतर तू कसा तयार झाला ना मार्केटमध्ये जायला, म्हणून हसू येतंय. त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे रव्या आता काढतोयस दात, पण जेव्हा तुझं लग्न होईल ना तेव्हा समजेल तुला बायका म्हणजे काय असतात ते. अरे तुझी बायको ना अशी पिशवीत घालून घेऊन जाईन तुला भाजी आणायला, मग बघ बायकांच्या तोंडी लागायचं किती अवघड असतं ना हे कळेल तुला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही हो रवी भाऊजी असं काही नसतं, असं बायकांच्या तोंडी लागणं काय एवढं कठीण असतं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो या बायकांबरोबर ना वाद घालणं म्हणजे चुकीचं आहे अगदी, चला निघायचं आहे ना. असे म्हणून सत्या आणि मीरा आता दोघेही मार्केटमध्ये निघालेले असतात. तर इकडे आता रियाच्या बाबांना म्हणजेच ढवळीकरला आता त्याच्या व्याह्याचा म्हणजे आता रियाच्या रॉकीचा रेस्टॉरंटमध्ये भेटण्यासाठीचा प्लॅन केलेला असतो. म्हणूनच आता विक्रांत ढवळीकरला त्याच्या व्याह्याचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, अरविंद अरे आता तू काळजी करू नको, ते दोघे नवरा बायको होणार आहेत ना, मग भेटतील की रेस्टॉरंटमध्ये काय कुठेही जातील ते, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. मी ना रियाचा नंबर रॉकीला पाठवतो, मग ते दोघे एकमेकांशी बोलून घेतील, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे, काय करायचं आहे ते बोलून घेतील, असे म्हणून आता ढवळीकर फोन बंद करतो. त्याच वेळेस आता शलाका तिकडे येते. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, विक्रांत अरे काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, अगं तुला माहिती आहे शलाका, अगं रॉकीच्या वडिलांचा फोन आला होता, म्हणजे आपल्या व्याह्यांचा. अगं आपल्या रियाला रॉकीला लंचसाठी बाहेर न्यायचे रेस्टॉरंटला म्हणून विचारत होते, मी ही परवानगी देऊन टाकली आहे. कसं आहे ना, म्हणजे दोघे एकमेकांशी भेटले बोलले ना तर दोघांचं अगदी प्रेम होऊन जाईल, हो की नाही? तेव्हा शलाका म्हणू लागते, म्हणजे गाडी रुळावर येते म्हणायची. त्यावर लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, येणारच गाडी रुळावर, आता आपण दोघांचं लग्न फिक्स केलं आहे ना. तेवढ्यात लगेच आता इकडे डबिंग स्टुडिओमध्ये जाण्यासाठी रिया निघालेली असते. त्यावर लगेच आता विक्रांत तिचा हात पकडतच तिला सोफ्यावरती बसवतो आणि म्हणू लागतो, रिया रिया एक मिनिट. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघा मला ना गाईच खूप उशीर होतोय, मला जायचं आहे, प्लीज मला जाऊ द्या. त्यावर लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया 2 मिनिटासाठी थांब, तुला जायचं आहे ना मग तुझा. हे बघ आत्ताच तुझ्या होणाऱ्या सासऱ्यांचा फोन आला होता, ते ना काय म्हणाले माहिती, अगं रॉकी तुला ना लंचला घेऊन जाणार आहे रेस्टॉरंटमध्ये, त्यामुळे तुला रॉकीबरोबर जायचं आहे हा, कुठलं रेस्टॉरंट सिलेक्ट करायचं आहे ते तू ठरव. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, काय म्हणजे त्या मूर्ख मुलाबरोबर जाऊ मी, जमणार नाही हा डॅडा. हे बघ तू जरी माझं लग्न फिक्स केलं असलं ना तरी त्या मूर्ख मुलाबरोबर मी लग्न करणार नाही आणि मी कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा लगेच आता रियाची आई म्हणू लागते, रिया अगं काय बोलते तू, अगं रॉकेश खरंच खूप चांगला मुलगा आहे, श्रीमंत घरातला आहे आणि तो तुला लंचला घेऊन जातो, यात काय चुकीचं करतोय? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा मी त्या मुलाबरोबर जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, रिया अगं काय झालंय तुला, आम्ही लहानपणापासून तुला हवं नको ते सगळं देत आलोय, तुझं सुख दुःख सगळं बघत आलोय, मग आताही आम्ही तेच करतोय आणि तू आम्हाला अशी उलट उत्तरं देते रिया. अगं रिया बंगला, गाडी, नोकर चाकर, पैसा पाणी सगळं काही आहे तिकडे आणि मुलगाही किती छान आहे, सगळं असताना तू का नकार देते रिया? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा मला हे सगळं नको आहे, मी त्या मुलाबरोबर लग्न करणार नाही. अरे विचार तरी करू शकतो का आपण त्या मुलाबरोबर लग्न करण्याचा, कसा आहे तो, कुठलीही मुलगी त्या मुलाबरोबर लग्न करायला तयार होणार नाही. आज जेवायला जायचं त्याच्याबरोबर, उद्या लग्न करायला हो म्हण असं म्हणशील, हो की नाही? पण मी ते करणार नाही या डॅडा, मी लंचला त्याच्याबरोबर कुठेही जाणार नाही, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करून घ्या. तेव्हा लगेच विक्रांत लागतो, थांब रिया, मी तुला विचारत नाही आहे, मी तुला माझा निर्णय सांगतोय. आत्ताच रॉकीच्या वडिलांचा फोन आला होता आणि त्या दोघांनी ठरवलंय तुला लंचला घेऊन जायचंय आणि तुला रॉकीबरोबर जावंच लागेल, हे मी तुला सांगतोय रिया, विचारत नाही आहे.
तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा, मग मीही तुला माझा निर्णय सांगते, मी त्या मूर्ख मुलाबरोबर कुठेही जाणार नाही, असे म्हणून रागाच्या भरातच आता रिया घरातनं निघालेली असतानाच आता लगेच तिला वाटतं की अरे बापरे, हाच चान्स आहे, या मूर्ख मुलाबरोबर जर मी रवीच्या हॉटेलला गेले तर, रवीच्या रेस्टॉरंटला गेले आणि आम्हाला दोघाला बघून रवीची अशी जलन झाली तर मला रवीच्या मनातलं प्रेम कळेल ना. हीच संधी आहे रवीसमोर आपलं खरं प्रेम जागं करण्याची. मग मलाही रवीच्या मनात नेमकं काय हे कळेल, त्यामुळे मला या संधीचा फायदा घ्यावाच लागेल, असा मनाशी विचार करतच लगेच रिया पाठीमागे आपल्या डॅडाकडे बघते आणि मला लागते, डॅडा मला समजतंय तुला काय म्हणायचं आहे, आता तू हो म्हटलंय ना त्यांना, मग ठीक आहे, मी जाते रॉकीबरोबर लंचसाठी. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, बघ विक्रांत, अरे आपली रिया जरा हट्टी आहे पण समजूतदार पण खूप आहे, बघ तू म्हटला आणि ती तयार झाली. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, ठीक आहे, मग तू जा आता डबिंग स्टुडिओला, मी तुझा नंबर रॉकीला पाठवतो, मग त्याला फोन आला की सांग कुठे भेटायचं आहे काय भेटायचं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे डॅडा, मी निघते, असे म्हणून ती आता घरातनं निघालेली असते. तर इकडे आता मार्केटमध्ये सत्या आणि मीरा आलेले असतात. आता मार्केटमध्ये एक सुमी नावाची जी मुलगी असते म्हणजे बाई, ती भाजीपाला विकत असते. आता तिला काही गुंड त्रास देत असतात, ते तिच्याकडे हप्ता मागत असतात. आता मात्र सुमी त्यांना म्हणू लागते, हे बघा मी कुठनं हप्ता देऊ, अजून बोनीही झाली नाही, माझा काहीच धंदा झाला नाही, आणि हे बघा आधीच तुम्हाला हप्ता दिल्यानंतर आम्हाला काय बी शिल्लक राहत नाही, या गाडीवरती आम्ही आमचं पोट भरतो आणि त्यात तुम्हाला कुठनं पैसे देणार आहोत आम्ही. त्यावर लगेच ते गुंड म्हणू लागतात, ए ते आम्हाला काय बी ठाऊक नाही, माहीत नाही, आम्हाला आमचा हप्ता हवाय म्हणजे हवाय, लगेच काढ चल. त्यावर सुमी म्हणू लागते, हे बघा मी हात जोडते तुमच्यासमोर, पण माझ्याकडे खरंच पैसे नाही तो, मी कुठनं देणार तुम्हाला पैसे, मी हात जोडते. त्यावर लगेच ते गुंड म्हणू लागतात, ए जर तुला पैसे द्यायचे नसेल ना मग बघ आम्ही काय करतो ते, तुझी भाजीपाल्याची जी गाडी आहे ना ती अशी उलटी पालटी तेस मेस करून टाकू. त्यावर लगेच सुमी म्हणू लागते, हे असं नका करू, या गाडीवर आमचं पोट चालतंय, त्यामुळे मी तुमच्यासमोर हात जोडते, हवं तर पाया पडते, पण प्लीज असं नका करू, मला जाऊ द्या, माझ्याकडे खरंच पैसे नाही येतो, मी कुठनं देऊ हप्ता, असे आता कळवळीने सुमी त्यांना म्हणत असते. पण मात्र लगेच तो गुंड म्हणू लागतो, ए थांब तुला दाखवतोच. तेवढ्यात आता सत्या आणि मीरा तिकडे आलेले असतात. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो बघा ना हे सगळं काय चालू आहे इकडे, आपल्याला या बाईची मदत करायला पाहिजे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपण इकडनं जाऊया, चल पटकन. त्यावर लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही मला माहिती आहे तुम्ही जरी असं म्हणत असाल ना तरी तुम्ही या मुलीची मदत नक्की करणार, कारण कुठल्याही मुलीवरती झालेला अन्याय तुम्ही नाही बघू शकत, असे आता मीरा मनाशीच म्हणते आणि म्हणू लागते, अहो बघा ना ते गुंड तिला किती त्रास देत आहेत, चला की पटकन. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू मी कुठे बी कुणाची मदत करायला जाणार नाही म्हणजे नाही.
असे म्हणून आता सत्या धूमकेतूला तिकडनंच चल म्हणत असतो. त्याच वेळेस तो गुंड लगेच आता एक टोमॅटो हातात घेतो आणि असं चुरगाळू लागतो आणि म्हणू लागतो, ए पैसे काढ, नाहीतर तुझा हा भाजीपाला राहणार नाही आहे, सगळा उद्ध्वस्त करून टाकू. आता मात्र सुमी रडत असते, कडत असते आणि म्हणत असते, प्लीज असं नका करू. आता ते लोक लगेच तिचा भाजीपाला नासधूस करायला लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अजूनही तुम्ही गप्प का आहात? अहो समोर काय घडतंय तुम्हाला दिसत नाही आहे का? एखाद्यावर अन्याय झालेला तुम्ही कसा बघू शकता? चला ना आपण तिची मदत करू. तेव्हा लगेच सत्या लागतो, धूमकेतू अगं एखाद्याची मदत केल्याला गेलो आणि मीच त्यात अडकलो तर मग मी काय करू धूमकेतू? हे बघ इथे आजूबाजूला भरपूर माणसं आहेत, ते करतील तिची मदत, मीच का करायची तिची मदत? तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही? सांगलीचे सत्यदादा आहात की नाही? मग तुम्ही त्या मुलीची मदत करायला पाहिजे, असं नका वागू. तुम्ही इतर वेळी किती लोकांची मदत करायची आणि आज असे का वागतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तेव्हा लोकांची मदत करायचो कारण तेव्हा वेगळा होतो, पण आता हा सत्या बदलला आहे आणि हा बदललेला सत्या आता कुणाची बी मदत करणार नाही. ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम सोडवायचे, मी खरंच कुणाची मदत करणार नाही धूमकेतू. आता मात्र मीरा म्हणू लागते, असं काय करताय, चला ना. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, असे म्हणून आता ते गुंड लगेच आता त्या सुमीच्या भाजीपाल्याची गाडी अशी पलटी करणार, तेच मीरा येते आणि मला लागते, काय चालू आहे तुमचं, हे असं का वागताय तिच्याशी? तेवढ्यात लगेच आता सत्याला बघताच सुमीचा मात्र असा जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं, कारण आता सत्यादादा आलाय म्हटल्यानंतर या गुंडांना नक्की तो इथनं हकलून लावणार आणि माझी मदत करणार असं तिला वाटू लागतं. तेव्हा आता लगेच ती सत्यदादाकडे बघू लागते आणि मला लागते, सत्यदादा तू आलास, आता तू माझी मदत कर. अरे बघ ना, हे गुंड माझ्याकडे हप्ता मागतायत सत्यदादा, यांना सांग ना काहीतरी. तेव्हा लगेच आता सत्या मला लागतो, सुमे मी तुझी मदत कशी करू शकतो, मी नाही करणार तुझी मदत. त्यावर लगेच सुमी म्हणू लागते, असं काय बोलतोय अरे सत्यदादा, अरे तुम्हाला ओळखत नाही आहे का? मागच्या वेळेस जेव्हा माझी आई आजारी होती तेव्हा तूच औषध पाणी आणून दिलंस ना. मग सत्यदादा अरे कर ना काहीतरी. त्यावर लगेच आता ते गुंड हसतच म्हणू लागतात, हा आणि आम्हाला हाकलून लावणार, हा काय मदत करणार आहे तुझी? आता मात्र सत्या त्या गुंडांकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो करा ना काहीतरी, बघा ना त्या मुलीशी लोक कसं वागतायत ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी कुणाची बी मदत नाही करू शकत. तेव्हा लगेच सुमी म्हणू लागते, अरे सत्यदादा असं काय करतोय, मग माझी कोण मदत करणार? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सुमे हे बघ, दरवेळेस तुला प्रॉब्लेम आल्यानंतर मी असणार नाही आहे तुझी मदत करायला, तुला स्वतःला तुझी मदत करावी लागेल. तेव्हा लगेच सुमी म्हणू लागते, पण सत्यदादा अरे मी माझी मदत कशी करू शकते? अरे बघ ना ते किती जण आहे आणि ते माणसं असताना मी एक बाई काय करू शकते, नाही लढू शकत रे मी त्यांच्याबरोबर.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, सुमे तुला लढावं लागेल तुझ्या स्वतःसाठी. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतायत हे. हे बघ, समोर माणसं किती आहे काय आहे याचा विचार करू नको. आणि हे बघ, लढायचं जर असेल ना तर ताकदीपेक्षा हिंमत असायला पाहिजे. आणि सुमे ती हिंमत तू दाखव आणि लढून दाखव आणि स्वतःसाठी तुला लढावंच लागेल, असे आता धूमकेतूने सुमीच्या डोक्यात भरलेलं असतं. तेव्हा लगेच सुमी म्हणू लागते, ठीक आहे, आज मला माझ्या पोटापाण्यासाठी या माणसांशी लढावंच लागेल, असे म्हणून आता लगेच सुमी रागाच्या भरातच त्या गुंडांकडे बघू लागते. आता मात्र ते गुंड हसतच म्हणू लागतात, आता तू काय करणार आहे वाकडं आमचं. आता लगेच सुमी आपल्या पायातली चप्पल काढते आणि त्या गुंडाला चप्पल दाखवू लागते. आता मात्र तो गुंड खूपच भडकतो. त्याच वेळेस दुसरा जो गुंड असतो तो सुमीच्या हातनं चप्पल हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, ए आमच्या बॉसला चप्पल दाखवते तू, आता तुझी काही खैर नाही. तेव्हा लगेच आता सुमी म्हणू लागते, ए बाद झाला, माझ्या टोपलीला हात जरी लावला ना तरी हात तोडून टाकेल. आता ते गुंड लगेच सुमीची टोपली उचलू लागतात, पण मात्र एवढ्याही गुंडांना सुमी भारी पडते. ती टोपली अशी घट्ट दाबून धरते, ती काही उचलूच देत नाही. तिने आपली सगळी हिंमत पणाला लावलेली असते आणि त्या गुंडाबरोबर तिने लढायला सुरुवात केलेली असते. आता मात्र ते गुंड जोरजोरात ती टोपली ओढत असतात. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, अहो आता तरी तिच्या मदतीला धावून जा, अहो ती लढते पण तरीही त्या गुंडांसमोर तिची हिंमत कमी पडते, आता तरी तुम्ही तिची मदत करणार आहात की नाही. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू सांगितलं ना, हा सत्या आता कुणाची बी मदत करणार नाही धूमकेतू, त्यामुळे चल आपण इकडनं निघून जाऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला इकडनं निघून जायचं असेल तर तुम्ही निघून जाऊ शकता, पण मी इकडनं कुठे बी जाणार नाही, मी तिची मदत करणार. आता मात्र लगेच त्या गुंडांनी सुमीला बाजूला ढकलून दिलेलं असतं आणि आता ते गुंड सुमीला मारायला येणार. तेच लगेच मीराच्या हातात भाजीपाल्याची जी पिशवी असते त्याच पिशवीनेच आता मीरा त्या गुंडाच्या डोक्याला मारते. आता मात्र त्या गुंडाला खूप राग येतो. लगेच तो गुंड म्हणू लागतो, ए आता तू आमच्याशी पंगा घेणार, आता थांब तुला सोडणार नाही, असे म्हणून आता तो गुंड लगेच धूमकेतूला मारायला येणार. तेच आता सुमीच्या गाडीवरती जो तराजू काटा असतो तो धूमकेतू हातात घेते आणि त्या गुंडांना मारू लागते. आता मात्र तिथेच एक लाकूड पडलेलं असतं. आता मीराच्या मदतीने सुमीनेही आता लगेच ते लाकूड हातात घेऊन त्या गुंडांना मारायला सुरुवात केलेली असते. धूमकेतू आणि सुमीने मिळून त्या गुंडांना असा चोप दिलेला असतो, खूप मारलेलं असतं. आजूबाजूचे सगळे लोक बघू लागतात. सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो, कारण एवढ्या 4-5 गुंडांना ही धूमकेतू भारी पडलेली असते. तिने आज सुमेची मदत केलेली असते. तेव्हा लगेच ते गुंड आता धावतच तिकडनं पळून जातात. त्याच वेळेस आता लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. तेव्हा सुमी आता सत्यादादासमोर हात जोडतच म्हणू लागते, सत्यादादा, तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. आज फक्त तुझ्यामुळे मी या गुंडांशी लढले आणि इथून पुढे आता या गुंडांशी मी असंच लढणार आणि माझ्या स्वतःसाठी माझ्या हक्काच्या या गाडीवरती मी पोट भरणार. आता मी कुणाचं बी काय बी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतू म्हणू लागते, हो सुमी, आता तुला तुझ्या पायावरती स्वतःसाठी लढावंच लागेल आणि स्वतःच्या पायावरती उभं राहून दाखवावंच लागेल. आता मात्र सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो, कारण धूमकेतूने एवढ्या गुंडांचा सामना केलेला असतो. त्याच वेळेस सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो असे का वागताय तुम्ही? आज तुम्ही खरं तर सुमीच्या मदतीला धावून जायला पाहिजे होतं, पण तुम्ही तसं नाही केलं. का वागता तुम्ही असे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तुला इतरांची मदत करायची असेल तर तू करू शकतेस, पण मी आजपासनं सांगितलंय ना, मी कुणाची बी मदत करणार नाही म्हणजे नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, हो असं का वागताय? आधी तर तुम्ही रस्त्यावरती कुणालाही संकट येऊ द्या, लगेच धावून मदतीला जायचे. तेव्हा मी तुम्हाला हे असं नका करू म्हणायचे, पण तरी ऐकत नव्हते. आणि आज मला माझा पहिला नवरा परत हवा आहे तसून तसाच, आणि तुम्ही नकार देता हे सगळं करायला. पहिल्यासारखे वागा ना हो, का इतरांची मदत करत नाही आहे? तेव्हा सत्या मला तो जमणार नाही धूमकेतू, आता हा सत्या बदलला आहे आणि तो आता कुणाची बी मदत करणार नाही. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याचा मित्र धावतच सत्याच्या घरी येतो. आता मीरा तिथेच किचनमध्ये काम करत असते. तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, वहिनी अगं सत्यादादा कुठे? माझ्या आईची तब्येत खूप बिघडली गं, तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, सत्यादादा कुठे? आता मात्र सत्या कुणाची मदत करायला तयार नसतो ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी ते आहेत घरात, पण ते नाही येणार कुणाच्या मदतीला. आता मात्र सत्याचा जीव इकडे तगमग करत असतो, काय करावं, जावं की काय पक्याच्या मदतीला, याचा तो विचार करत असतो. तर इकडे आता रेस्टॉरंटमध्ये आता रिया आणि रॉकी आलेले असतात. आता मात्र रवीला त्या दोघांना बघून खूपच वाईट वाटतं, पण आता हा रॉकी कसा मुलगा आहे आणि याचं रियाबरोबर लग्न आहे हा विचार येताच आता मात्र रवी खूपच भडकतो आणि तो मुद्दा म्हणून आता वेटरला धक्का देतो आणि रवीने दिलेल्या धक्क्यामुळे आता रॉकीच्या अंगावरती ती डिश सांडते. रॉकी खूपच भडकतो, पण मात्र आता रवीने या रॉकीची परीक्षा घेण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि हा किती मूर्ख मुलगा आहे ना, आता हे रवीच्या लक्षात येणार आणि मग रियावरचं रवीच्या मनातलं प्रेम रियाला कसं दिसणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.